तर हाय गाईस, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. कुसुम चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
पुन्हा एकदा स्वागत. तर गाईस बघा, आपण भरपूर दिवसांनी आलेला आहे परत एकदा चॅनलमध्ये, मा गाजवायला आलेला आहे चॅनल. एक छोटासा ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. आणि बघा आमचा सोनू, आणि सोनूनी काय लावलंय, डान्स क्लास लावलाय गाईस, डान्स क्लास.
आ पुंची
आणि सोनू आता डान्सर बनणार आहे थोड्या दिवसांनी. आणि तुम्हाला त्याचे त्याचे पण डान्सचे ब्लॉग येतील गाईस. आणि मोबाईल भरपूर हलवत आहे सोनू, भरपूर भरपूर हलवत आहे, बघू शकता गाईस तुम्ही. आणि तुमची कुसुमताई बघा तिथं <laughs> काम करत आहे डायमंडचं, तर बघू शकता गाईस. तर चला तर मग गाईस आपण आता काय करतोय ॲक्टिव्हिटीज बघूया. तुमच्या ताई तिथे काम करत आहे, तर आपण पण त्यांना काहीतरी सपोर्ट करूया किचनमध्ये. तर चला तर नऊ वाजता पाणी येणार आहे, तर पटापट आपण पण काय बनवतोय काय नाही तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ असाच पाहत राहा. तर चला तर मग गाईस आपण इथं आता पाण्याच्या बाटल्या भरत आहेत. आणि सोनू आपला बघा कसा भरून दाखवतोय पाण्याच्या बाटल्या, बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आहे का
कुठे बालत्या
अरे काय
बस पावल्या.
ते ग्लासमध्ये पाणी घे आणि फटाफट फटाफट भर, याच्यामध्ये ठेव.
अरे धुतोय.
धुतो नाही, धुतलेलं आहे त्या बरोबर. टाक, हळूहळू टाक. बघा सोनू कसा ॲक्टिव्हिटीज करतोय, पाणी भरतोय थंड पाणी पिण्यासाठी आपल्याला. चला तर बघा काहीच आपल्या बाटल्या भरून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण पण किचनमध्ये थोडी मदत केली पाहिजे आपल्या घरच्या धनीला. <laughs> तर अशा प्रकारे बाटल्या भरून झालेल्या आहेत, तर त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. अशा प्रकारे बघा आपलं एक काम हाती झालेलं आहे. बघा सोनू कसं बघतोय. आता आपण दुसरं काम हाती घेतो, काय ते तर चला तर तुम्हाला दाखवतो. सोनूने दोन कांदे घेतलेले आहेत आणि सोनू आज रेसिपी बनवणार आहे. आणि काय रेसिपी तुम्हाला दाखवतोय बघा. पण कांदे कापण्याच्या पूर्वी गाईस तुम्ही जर पाण्यामध्ये भिजून घेतले ते तर कांद्याचा जो रस डोळ्यात जातो तो जात नाही असं बोलतात. आणि खरी टेक्निक आहे, तुम्ही पण करून बघा. पहिले कांद्याला भिजवा, मग टरकरे काढा, मग कापा, मग जो कांद्याचा रस आहे तो डोळ्यामध्ये जात नाही. तर ही तुम्ही पण एक टेक्निक आहे ती ती करून बघा तुम्ही. तर आता मी तुम्हाला दाखवतो करून. तर चला बघा, तर सोनू बघा अशा प्रकारे बघा कांदा भिजवत आहे, बघा भिजवत आहे, धुवत आहे मस्तपैकी आहे बघा. अशा प्रकारे कांदा धुवायचा आपण, त्याच्यात ठेव. हे बघा कांदा मस्त धुवून घेतलेला आपण. हे बघा
या बघा, या पाणी घेतला,
एवढं नको घेऊ रे बाळा, घे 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 घे
द्या ना.
घे, मी टाकतो, घे.
बघा असं धुवायचं चांगलं.
हा त्याला मस्त धुतलंय बघा कांद्याला. आणि अशा प्रकारे हां थोडंसं.
बस बस थांबा, आता याच्या टाका असा.
आणि हे बघा कांद्याला धुवून घेतलेले मस्तपैकी बघू शकता तुम्ही. जा आता आता त्याला आपण कापूया. चला
तर गाईस बघ, तर गाईस हे बघा पप्पा अशा प्रकारे कांदा कापत आहे.
कांदा कापून घेऊया आपण.
पप्पा असं धरू नका, असं असं कापा ना.
हे बघा असं आपण घेतलेलं आहे आणि आपण छोटं छोटं कापूया. हे बघा आणि आपण भांड्यात टाकूया. आपल्याकडे भांडं आहे कांद्याचं, बघू शकता तुम्ही. इथे दाखवा, तिथे कुठे दाखवतो. हे बघा
बघा कसे तांग कांदे टाकताय पप्पा.
हा
काय झालं? तर गाईस अशा प्रकारे पप्पाच्या डोळ्यात
कमी प्रमाणात गेले पण गेले.
बघा, म्हणजे ते डोळे बंद करून ब्लॉक काढते मी. आणि मी थोडे डोळे बारीक ठेवतो कारण की मला दिसणार.
बघा अशा प्रकारे आपण कांदा कापलेला आहे. आणि आता आपण घेऊया टमाटा.
बघा हे बघा कांदा असे कापायचे कांदे, हे बघा असे कापायचे,
चॉपर मध्ये करा ना बारीक.
हा आणि बघा एक टमाटा घेतलाय हा बघा.
बघा असे. हे बघा टमाटा
आणि आपण याला धुतो मस्तपैकी.
असं दाखवा ना, टमाटा दाखवा.
हा बघा
हा बघा
टमाटे धुवून ठेवले मी.
बघा पापाला सांगतो, पापा ऐकत नाही काय.
आणि याला आपण हे बघा
या कापायचं
हे बघा आपण बारीक कापूया. काय दाखवतो सोनू, इथं दाखव ना व्यवस्थित बाळा.
होय ते लावणार आहे. सोनू ते मी लावू रे. ते हिचं लावलं ना ओवीच.
लाव.
बघा टमाटा कापून घेतलेला आपण.
हे बघा गाईस,
आणि भांडं कुठे आहे भावाने?
लावणार आहे. हा
ते याचं भांडं
चॉपरचं भांड धुतलंय ना.
कुठे आहे? धुतलंय का?
भांड्यांमध्ये.
तर बघा काही तुमच्या कोणाकोणाच्या घरात हे भांडं आहे,
हे बघा
कोणाकोणाच्या घरात आहे. हे बघा शॉर्टकट एकदम फास्ट. आणि ते त्याचं हे चाकू,
बघा
त्याच्यातच आहे सगळं.
आणि हा बघा चॉपरचा चाकू. आणि आपण अशा प्रकारे
हा बघा हा बघा
हे बघा आपण असं लावलेलं आहे. आणि गाईच आपण आता
असं चांगले टाकून द्यायचे.
हे बघा वरती घ्या. हे बघा, आपण अशा प्रकारे लाव थांब.
टाका तुम्हाला बाबांना.
हे बघा, आमच्या कुसुमताई बोलले सगळं टाका. सम्यकने सगळं खाली पाडलेलं आहे आणि अशा प्रकारे सम्यकने सगळं ब्लॉकची वाट लावली, सगळं खाली दाखवते सम्यक. परत चालू कर बाळा. हे बघा गाईस, अशा प्रकारे भांडं शंभर ते सव्वाशे रुपयाचं असतं मस्तपैकी आणि फटाफट येतं. हे होतं. आता बघा, तुम्हाला दाखवतो करून. हे बघा, वन टू थ्री. बघा, आणि तुम्हाला कसं मिश्रण होतं बारीक ते दाखवतो तुम्हाला. हे बघा गाईस, अशा प्रकारे कमीत कमी एक मिनिटामध्ये सगळं मिश्रण झालेलं आहे बघा. आणि आपण आता कुसुमताईला विचारू काय घ्यायचं अजून. काय घ्यायचं बाय? बोंबील साफ करायचे ना?
बघा बघा, बघा असं तयार झालं.
हे बघा, एका मिनिटात झालेलं आहे तयार मिश्रण त्याचं.
बघा
आणि हे आता आपण असं ठेवूया आणि आपण आता बोंबील साफ करायला घेऊया. हे बघा,
हे बघा बोंबील दाखवा बाप्पा बोंबील. टू वन टू हे बघा बोंबील.
हे बघा गाईस, अशा प्रकारे सगळं पडलेलं आहे.
सगळे ब्लॉगची वाट लावता पप्पा यार तुम्ही. असं राग राग करून पुणे मारणार गेलं काय असं ते होतं पप्पा
अरे बापरे, तो खेळत पडला.
तुला पडला मग.
बंद कर व्हिडिओ. हे बघा गाईस, बोंबील घेतलेले शिवडीवरून आणले होते आणि आता या बोंबीलला कट करूया आपण.
बघा
हे बघा,
हे बघा चांगलं असं कट करून घ्यायचं चांगलं.
हे मुंडकं कट करायचं गाईस आणि हे शेपटीचा भाग
शेपटीचा भाग आणि मुंडकं कट करून घ्यायचं, कारण की ते लई घाण लागतं खाताना.
मुंडकं. हा, हे बघा, हा हे बघा, अशा प्रकारे अशा कुठं बघते तू बाळा.
चांगलं कापून घ्यायचं.
अशा प्रकारे बघा, असं एवढं भाग बनवायचा त्याचा. आणि आपण कापूया फटाफट. पाणी येणार आहे आपलं.
ऐका ना, साईडचे ते हे पण कट करा.
ते केलं ते सगळं
हे बघा.
केलं ना बाबा, बघ ना, मला माहिती आहे हो, मी पहिल्यांदा कापतो.
हा. नाही हो, मग ते खाताना कसं लागत.
हे बघा.
हे बघा,
घेतलं नसतं ना मग दोन दिवस नुकसान झालं असतं राकेशचं. हा.
हे बघा, अशी शेपूट कापायची सगळ्या बोंबीलची
हो.
हा हा,
कापायची शेपूट आणि मुंडक सगळ्या बोंबीलचं कापायचं.
गुरुवारी थोडं करून देईन ना आता दोन म्हणजे आज आता रात्रमध्ये आणि उद्यापर्यंत किती होतं त्याच्यावर
बघा,
असं मोठा असल्यावर
कापला नाही जात, कापल्या नाही जात.
येत नाही का? हा
<laughs> कापल्या कापल्या काय ते बघा,
थोडी
हा बस. हे बघा काहीच तर अशा प्रकारे आपण हे बघा कटिंग करत आहोत मस्तपैकी बोंबील.
हे बघा,
हे बघा, हे बघा गाईस.
हे बघा.
चला तर मग भेटूया.
चला तर काय तर काय ते बघा, अशा प्रकारे पप्पानी बोंबील तळून गेले आणि याच्यात प्लेटीत काढून कांदा टमाटा टाकलेला आहे, मिरची.
बोंबील तळून घेतलेलं आहे आपण. हा हे बघा गाईस, आपण आता हे हलवत आहे.
बघा, हे बघा, लई उडतं. तुम्ही याच्यापासून दूरच जा, फोडणी देताना दूर जाता, नाही तर डोळ्यात उली तुम्हाला चटका लागेल तेलचा, तुम्हाला माहितीच असणार.
काय हो, आणि मला अंदाज थोडी येणार आहे.
तर गाईस हे बघा, चांगलं मीठ टाकलेलं आहे.
मीठ टाकलेलं आपण,
हे बघा,
टाकलं नाही
बघा काय लय उडते.
बरं, मीठ टाकलेलं आपण
बघा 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 कशा हळद आहे बाबा.
बघा. आणि मीठ आणि काय टाकायचं बाय?
थोडी हळद टाकायची निमतभर,
हे बघा काय चिमूटभर हळद.
चिमटभर हळद. हे बघा हळद टाकायची.
हे बघा काय,
दाखवा बाबा हळद.
हे बघा टाकली बघा.
हे बघा टाकली, हे बघा.
हा
आणि ही होती ही होती हळद. तर गाईस बघा,
चला आपण थोडं पाच मिनिटं शिजू देऊया.
हा आणि मग आपण मस्त जेवूया बोंबील भात भाजी.
बाजरी भात कुठं टाकले तुझ्या आईने?
हा बोंबील भात भाजी, आहा होय होय किती छान लागलं. चला तर गाईस आपण नंतर भेटूया.
बाजू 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 बाजू.
चला काय जेवण झालेलं आहे आणि झालेलं आहे.
हा जेवण झालेलं आहे. काय माणूस आहे बा.
मला वाटलं जेवण झालं.
का हो सकाळी कालवण वांगे बटाट्याची भाजी तिखट होती का?
नाही
मग तुम्ही तर इथूनच म्हणत तिखट आहे.
का हो, काय काय टाकते तर सांग ना.
तर गाईस
हळद टाकली नाही, आपलं जिरा पावडर, धना पावडर, लाल मसाला पावडर, गरम मसाला
मीठ टाकलं, मीठ
पप्पांनी टाकलं होतं ना. आणि आपण आता हे बोंबील एक खाऊया.
दाखव मला, दाखव
कुरकुरीत तळल्यावर राकेशजी येते तुमच्या हाताला.
हा
हम्म.
मम्मी, मला दाखव.
हम्म.
पाणी द्या.
काय आहे पप्पा, मग पप्पाचे बोंबील
हम्म हा मी दाखवतो.
टाका, मी एक प्लेट जाते.
हम्म.
सर बेटा
हे बघा बोंबील टाकले आणि पाणी किती टाकायचं इथं दाखव.
थोडंसं टाका, थोडं
हे बघा
हम्म
बघा पाणी किती टाकता.
टाका. बस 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 बस. हलवा वरती करणे.
आता हलवायचं, थोडं हलवायचं आणि मग बंद करून ठेवायचं थोडा वेळ साठी.
हे बघा गाईज, मी रेसिपी बनवली आहे, फक्त तुमच्या ताईनी काही मसाले ॲड केलेले आहेत. तर बघू शकता गाईज, हे बघा मस्त बोंबलाचा रस्सा आणि इथे आहेत आमच्या भाकरी चपात्या, हे बघा. आणि इथे तर आमच्या कुसुमताई टाकत आहेत तांदूळ, थोडासा भात वाटतंच.
गेलं पाणी,
तर चला तर मग आता बनल्यानंतर रेसिपी दाखवतो तुम्हाला.
पाणी भरून झालंय इथं. यांनी सगळं पाणी भरून ठेवलंय.
आणि हे बघा सगळं पाणी बिणी पण भरलं आहे.
पाणी पिऊ
आमच्याकडे चार दिवसांनी पिण्याचं पाणी येतं. अशा प्रकारे सगळं वर्क डन झालेलं आहे आणि आता जेवताना
चांगले ना.
हा,
आपण भेटूया. हे बघा गाईस, आणि अशा प्रकारे हे बघा सोयाबीन पण फ्राय केलेले मस्तपैकी. त्याच्यात काय काय टाकले?
हे ओले सोयाबीन होते भिजवलेले, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पीठ, थोडंसं लाल मिरची पावडर, मीठ आणि आपला सोया सॉस.
हां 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 बघा हे असं टाकून मस्त बनवलेलं आहे. आणि ही पण एक रेसिपी
मी याला फ्राय करून घ्यायचं मस्त कुरकुरीत.
बघा
पण आपल्याला काय सो म्हणजे ते बोलतात ना, काय बोलतात हो राकेशजी, कशामध्ये टाकतात ते असे फ्राय करून?
ते सोया चिल्ली.
हा, ते करायचं नाही आपल्याला, असंच नॉर्मली खायचंय.
ठीक आहे चालेल. तर चला तर मग बघूया. हे बघा काय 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 बनवलं आहे. बोंबलाचा रस्सा, इथे अंडा आहे, इथे भात आहे मस्तपैकी, इथे चपाती आहे.
भात, चपाती.
अंडा
आणि अशा प्रकारे सोनू आणि तुमच्या कुसुमताई. आणि इथे चालू आहे वर्ल्ड कपची मॅच आणि श्रीलंका झाली सत्याहत्तर ऑल आउट आणि साऊथ आफ्रिकेत एक विकेट पडलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण मॅच एन्जॉय करत करत आता हे बघा जेवायला वाढलेलं आहे कुसुमताईनी. चला तर मग जेवण झाल्यावर आपण भेटूया तुम्हाला.
नवऱ्याच्या हाताची बोंबीलची भाजी कशी झाली?
हा तर अशा प्रकारे बोंबलाचा मी बनवलेला आहे आणि तुमच्या कुसुमताई आता टेस्ट करून दाखवतील. आणि तुमचा आवडता लाडका सम्यक रुपवते तो बघा कसा बघतोय तो बघा. मांडी घाल बाळा, ते बाजूला कर.
बरं, आज पहिल्यांदा मी टेस्ट करणार आहे. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी खास बनवली बोंबीलची भाजी, म्हणजे बोंबीलचा रस्सा.
गलम गलम.
बघा दोघं टेस्ट करत आहे.
या गाईस तुम्ही पण जेवायला, नाही तर म्हणणार तुम्ही बोलले नाही.
येस.
तर काय हे बघा, मी पण टेस्ट करतो.
हम्म,
आणि अशा प्रकारे आपण मस्त आहे बघा बोंबीलचं मस्तपैकी कालवण, भात,
छान झाली,
हे बघा कालवण भात, हे बघा.
अंड, भाकर. आणि हे बघा हे बघा सोनू टेस्ट करतोय.
छान झाले.
हम्म, चांगलं असं वाटतं घरी.
चला तर मग गाईज, आपण पण जेवूया आणि तुम्ही पण जेवायला या. चला तर जेवण झालं भेट.
तर हे बघा दोघं बापले का बघा कसे बाप आणि बेटा कॅरम खेळतायत मस्त जेवण झाल्यावर. तर भला मोठा व्हिडिओ होण्याआधीच आपण इथंच एंड करू हा ब्लॉग. तर सोनू, चलने दे गाडी.
तर गाईस, आपला तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. आणि भरपूर आम्हाला प्रेम द्या. आमचे शॉर्ट व्हिडिओ बघा, आमचे गाणेवाले व्हिडिओ बघा, जय भीमचे ब्लॉग बघा आमचे आणि भरपूर प्रेम द्या. आणि गुड नाईट. jay bhim, जय संविधान, जय हिंद. Bye bye.